नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की मालिनी नंदिनीला फोन करते आणि म्हणते की जीवाला बरं वाटत नाही, तू येशील का? तुला बघून जीवाला जरा बरं वाटेल. तर नंदिनी म्हणते की मी जीवाला फोन करणारच होते, कारण माझं त्यांच्याकडे काम आहे, मी येते त्यांना भेटायला. तर आता इकडे पार्थसाठी पार्सल घेऊन एक डिलिव्हरी बॉय आलेला असतो. तर परत त्याला म्हणतो की मी काहीच मागवलेलं नाही. तेवढ्यात त्याला काव्याचा फोन येतो आणि काव्या त्याला सांगते की तुम्ही माझ्यासाठी डिलिव्हरी बॉय बनून पेस्ट्री घेऊन आला होता, मग आता मी सुद्धा तुमच्यासाठी पेस्ट्री पाठवली आहे, घ्या ना ती खाऊन. तर आता इकडे विक्रम रम्या आणि वसुंधराला ओरडत असतो आणि म्हणत असतो की आमच्या फॅमिली प्रॉब्लेममध्ये तुम्ही लक्ष देण्याची काही गरज नाही आणि जीवा आणि काव्याचा भूतकाळ समोर आला हे एका अर्थी बरंच झालं, पण प्रोजेक्टरवरती फोटो आले कुठून? आता हे ऐकून रम्या आणि वसुंधराला धक्का बसतो.